नमस्कार मित्रांनो, मी Sandeep ransubhe. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आणि माझी फॅमिली आम्ही सगळेजण चाललेलो आहेत मारुतीच्या शोरूममध्ये आणि तिथं आम्ही कार बुक केलेली आहे. ती कार आम्हाला आज आणायला जायची आहे. दीपावली पाडवा या दिवशी आम्ही ही गाडी घेणार आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मित्रांनो.
मित्रांनो, आता मी आलेलो आहे आई वडील आणि भाऊ जिथे राहतात त्या घरी. ते घर आहे एन सेवनला. ह्या घरापासून शोरूमचं अंतर आहे फक्त पाच किलोमीटर. आता आम्ही सगळे भावाचे मुली, आई वडील आणि भाऊ वहिनी हे सगळेजण निघणार आहे शोरूमला.
दादांना घे समोर,
त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये आणि आम्ही रिक्षामध्ये.
तुम्ही या तिकडे, नाही तर अरे येऊ द्या.
आम्ही तिथे जाण्याच्या आधी ते सर्वजण तयार होते, खूप उत्सुक होते की कधी हे येतात आणि कधी आम्ही सगळे मिळून शोरूमला जाऊ आणि नवीन गाडी घराकडे आणू.
स्वरा बी येऊ द्या.
मित्रांनो, ही आमची गाडी जवळजवळ दहा दिवस झाले शोरूममध्ये रेडी होऊन नंबर प्लेट येऊन सुद्धा उभा होती, तरीसुद्धा आम्ही आणली नाही. त्याचं कारण म्हणजे आम्हाला ही पाडव्याच्या दिवशीच आणायची होती शुभ मुहूर्तावर.
अरे
त्याकरता आम्ही थोडा उशीर लावला आणि आता पाडवा आलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहेत रिक्षामधून.
नाही तर हो माझे माझं सेमच आहे भाई, असंच करता आपण. काय
हाय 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 सरा.
असे खतरो के खिलाडी ई ग हा कर.
ते बघ, ते बघ, ते बघ. काय डोंट काय do this.
छी. अरे हात माझा अरे दुखताय रे माणसाला.
अच्छा, मला नाही दुखत.
तू माणूस नाही, बाकी सगळे तुला आहे.
दिख रहा दिख रहा दिख रहा दिख रहा दिख रहा पडायचं बघ.
स्पेशल केस.
गप्पा मारत मारत मस्ती करत करत आता आम्ही शोरूमच्या जवळ आलेले आहेत. आता बाजूलाच शोरूम आहे. आता आमची गाडी वळत आहेत.
गाड्या लाईनशीर लावून उभा केल्या बाबा, या आणि घेऊन जावा.
ट्रॉफिक खूप आहे आणि आज पाडवा असल्यामुळे ट्रॉफिक जरा जास्तच होती आणि शोरूमपाशी खूप गर्दी होती.
आले आले हा तिकडे लागेल आपली
गाडी आमची काही निघत नव्हती, तरी बराच वेळ आम्ही तिथं थांबलो. त्यानंतर गाड्या कमी झाल्या आणि आमची गाडी तिथून शोरूमकडे निघाली.
ताणच नाही दिला.
शोरूमकडे आम्ही पोचतात समोर आम्हाला जवळजवळ दहा ते पंधरा गाड्या अशा लाईनशीर उभा केलेल्या दिसलेल्या होत्या.
या पाडव्याला गाड्या बुक नाही, गाड्या भेटून राहिल्या. मारुतीने रेकॉर्ड ब्रेक केला ना यंदा.
मग आम्ही लगेच तिकडे गाडी वळवली आणि समोर या पंधरा गाड्यामध्ये आमची गाडी शोधत होतो आणि आम्हाला ती गाडी लगेच दिसली, कारण ह्या सगळ्या गाड्यामध्ये आमची एक गाडी होती, ती दुसऱ्या कोणी घेतलेली नव्हती. त्याकरता आम्ही लगेच आमची गाडी ओळखली आणि गाडी समोर गेलो.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे मारुतीच्या शोरूममध्ये एपिया कॉर्नरपाशी. आणि आज ज्या ज्या गाड्या डिलिव्हरी व्हायच्या त्या सर्व गाड्या इथं उभा केलेल्या आहेत. फक्त या आणि आपली गाडी घेऊन जा. तर मित्रांनो, या सर्व गाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ गाड्यांमध्ये माझी ही गाडी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, एसप्रेसो.
गाडी बघून आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. माझ्या आईवडिलांना सुद्धा खूप आनंद झाला. माझी मिसेस, मुलगा हे सर्व गाडीच्या अवतीभोवती फिरत होते. गाडी कशी आहे काय नाही हे खूप आनंदाने बघत होते. आणि तेवढं बघणं झाल्यानंतर आम्ही सरळ शोरूमच्या आतमध्ये गेलो आणि तिथं थोडा वेळ बसलो. शोरूमच्या आतमध्ये बसून गप्पा शप्पा मारत होते, फोटो काढत होते, सेल्फी काढत होते. तोपर्यंत मी त्या साहेबांच्या रूममध्ये जाऊन काही प्रोसेस बाकी होती, ती प्रोसेस मी कंप्लीट केली. कमीत कमी सात आठ स कागदांवर सह्या करून शेवटी त्यांनी फाईल माझ्या हातात दिली आणि गाडीचा नंबर प्लेट लावून दिला. आता गाडी सजवायला त्यांनी हातात घेतली होती. थोडी गाडी आम्ही पुढं घेतली आणि हार घालण्याकरता तयारी करू लागलो. घरी बनवलेला हाराचा अंदाज आम्हाला आला नाही, कारण हार हा गाडीपेक्षा खूप मोठा झाला. आम्ही जागेच्या जागी त्याला थोडंसं लहान केलं. हारचा व्हिडिओ मी मागे टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हार बनवलेला आहे. खूप मोठा हार बनवलेला होता, मी जवळजवळ सहा फुटाचा, तो गाडीला मोठा झाला. आम्ही जागी छोटा करून तो हार व्यवस्थित लावला आणि आता पूजेकरता गाडी आतमध्ये घेण्यात आली आणि तिथे आम्ही आता पूजा करणार आहे. व्हिडिओ शूट करण्याकरता गाडीवरती कॉटन टाकण्यात आलं आणि एक दोन तीन म्हणल्या म्हणल्या तो कपडा पाठीमागे सरकला गेला आणि आमची गाडी दिसली. मित्रांनो, आम्हाला खूप आनंद झाला. मी आणि माझ्या मिसेसनं गाडी समोर उभारून बरेचसे फोटो काढले. त्यानंतर आम्ही फॅमिली फोटो काढले. प्रत्येकजण गाडीसमोर उभारून फोटो काढून आनंद लुटू लागला होता. मित्रांनो, आता ही आमच्या घरात तिसरी गाडी आहे, मोठ्या भावाची, लहान्या भावाची आणि आता ही झाली माझी. तिथे गेल्यावर शोरूमवाल्यांनी हळद कुंकूचं ताट तयारच होतं. आज गाड्या खूप डिलिव्हरी होणार होत्या म्हणून सगळी तयारी केलेलीच होती. माझ्या वहिनीनं लगेच गाडीवरती स्वास्तिक काढलं आणि पूजा तिथे केली. पूजा केल्यानंतर गाडीची चावी देताना शोरूमवाल्याने एक फोटो काढला आणि आम्ही गाडी घरी आणली. घरी आणल्यानंतर पुन्हा एकदा पूजा केली आणि श्रीफळ फोडून त्या पूजा संपन्न केली आणि कॉलनीतल्या लोकांना पेढे वाटले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही गाडी घरी आणलेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि गाडी कशी वाटली ते पण सुद्धा सांगा. आणि हा मित्रांनो, हीच गाडी मी का घेतली याचा व्हिडिओ मी पुढं टाकणार आहेत, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.